नमस्कार. आज दिनांक 26 february. जगाच्या आणि भारताच्या पटलावर या दिवशी अनेक घडामोडी घडल्या आहेत, ज्यांची नोंद इतिहासात घेण्यात आली आहे. याच घडामोडींचा आढावा घेऊया आजच्या भागात. 26 february 2019 रोजी भारतीय हवाई दलाच्या मिराज विमानांनी रात्रीच्या अंधारात नियंत्रण रेषा ओलांडली आणि पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वा इथल्या बालाकोटमधल्या जैश ए मोहम्मदच्या प्रशिक्षण शिबिरांवर हवाई हल्ला केला. त्याला बालाकोट एअर स्ट्राईक असं नाव देण्यात आलं. भारताच्या या हवाई हल्ल्यानंतर शत्रूंना समजलं की हाच नवा भारत आहे, जो वेळ आलीच तर शत्रूच्या घरात घुसूनही मारू शकतो. या हवाई हल्ल्यानंतर तत्कालीन परराष्ट्र सचिवांकडून असं सांगण्यात आलं की बालाकोट एअर स्ट्राईकमध्ये मोठ्या संख्येने जैशचे दहशतवादी, त्यांचे प्रशिक्षक आणि संघटनेचे प्रमुख कमांडर ठार झाले आहेत. 14 february 2019 रोजी जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा इथे झालेल्या भीषण स्फोटात 40 CRPFचे जवान शहीद झाले होते. या घटनेनं संपूर्ण देश हादरून गेला होता. याच हल्ल्याचं प्रत्युत्तर म्हणून भारताने पाकिस्तानवर हा बालाकोटचा हवाई हल्ला केला. विनायक दामोदर सावरकर यांचं 26 february 1966 रोजी मुंबईत निधन झालं. वीर सावरकर हे भारतीय स्वातंत्र्यसैनिक, राजकारणी, समाजसुधारक, मराठी कवी आणि लेखक होते. तसेच ते हिंदू तत्वज्ञ आणि भाषाशुद्धी व लिपिशुद्धी या चळवळींचे प्रणेतेही होते. सावरकरांनी भारत हे हिंदू राष्ट्र आहे या संकल्पनेचं समर्थन केलं. सावरकरांना अनेक वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा भोगायला लागली, पण त्यांचं मनोबल कधीही खच्ची झालं नाही. सावरकरांनी हिंदू धर्माबाबत असं म्हटलंय की हिंदू धर्म हा ताडाच्या पानावर लिहिलेला ग्रंथ नाही, जो ताडपत्र तुटताच त्याचे तुकडे तुकडे होतील आणि तो आज जन्माला येईल आणि उद्या नष्ट होईल. हा केवळ एक शब्द नाही, तर हा संपूर्ण इतिहास आहे, जो 40 सहस्त्र वर्षांच्या इतिहासाने भरलेला आहे. पहिल्या भारतीय महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी यांचा आज स्मृतिदिन. पुणे शहरात जन्मलेल्या आनंदीबाई जोशी यांना भारतातली पहिली डॉक्टर असं संबोधलं गेलं. आनंदीबाई जोशी यांचा जन्म 31 मार्च 1865 रोजी पुण्यात झाला. लहान वयात लग्नही झालं. मात्र आपल्या पत्नीला शिक्षणात रस आहे हे कळताच त्यांच्या पतींनी गोपाळराव जोशींनी त्यांना शिक्षणास प्रोत्साहन दिलं. ज्या काळात महिलांनी शिक्षण घेणं ही अशक्यप्राय गोष्ट मानली जायची, त्या काळात विदेशात जाऊन आनंदीबाईंनी डॉक्टरी डिग्री मिळवली. 1883 मध्ये डॉक्टर झाल्यानंतर त्यांनी भारतात येऊन वैद्यकीय सेवा देण्यास सुरुवात केली. परंतु काही काळातच त्यांना क्षयरोग झाला आणि 26 february 1887 रोजी त्यांचा पुण्यात मृत्यू झाला. मात्र आपल्या केवळ 21 वर्षाच्या जीवनयात्रेमध्ये आनंदीबाईंनी भारतीय स्त्रियांसाठी प्रेरणादायी जीवनादर्श उभा केला. तर हे होते आजचे अर्थात 26 फेब्रुवारीचे दिनविशेष. तुम्हाला आमचे हे दिनविशेष कसे वाटतायत हे आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या Ritam Marathiच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.